नमस्कार सर्वांना. तर बऱ्याचदा काय होतं ना की कपडे जुने झाल्यानंतर आपण ते टाकून देतो, फेकून देतो. तर असे हे जुने पाने झालेले कपडे टाकून न देता आपण त्यांचा कशा प्रकारे उपयोग करू शकतो तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. जर तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील किंवा त्यांचेसुद्धा कपडे असतील जुने पाने किंवा वापरलेले कपडे असतील किंवा ते तुम्ही टाकून देत असाल किंवा काही गृहिणींचं किंवा काही महिलांचं म्हणणं असतं की जुने पाने झालेले मुलांचे कपडे टाकून न देता ते आपण घरामध्येच ठेवत असतो, तर ते सुद्धा तुम्ही इथं कपडे घेऊ शकता बरं का. आता मी तर सर्वात आधी एक पेटीकोट घेतलेला आहे, परकर घेतलेला आहे, थोडासा जुनाच आहे, बघू शकता याला भरपूर अशा घड्या पडलेल्या आहे, यावरून तुम्ही अंदाज लावू शकता. तर मी इथं परकर घेतलेला आहे. आता परकर आहे ना उलट्या बाजूने इथं ओपन करून घेतलेला आहे आणि त्यानंतर काय केलं आहे की मी इथं जो काही परकरचा नाडीचा भाग आहे तो एका ठिकाणी गोळा करून घेतलेला आहे आणि नाडीचा खालचा म्हणजे परकरचा जो काही झालरचा भाग आहे तो तिथं एका ठिकाणी असा गोळा करून घेतलेला आहे बघा. आता त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं घ्यायचं आहे एक रबर बँड घ्यायचा आहे, जे का आपण केसांना लावतो ते आपलं प्रत्येकाच्या घरामध्ये असतं, तेच आपण इथं घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने झालरची बाजू एका ठिकाणी गोळा करून घेतली. आता परकरची जी काही मध्यमध बाजू आहे बघू शकता, अगदी सेंटरची बाजू आहे ना, तिथं एक रबर बँड आपण अशा पद्धतीने दोन वेढे मारून इथं घ्यायचे आहे, रबर बँड लावून घ्यायचा आहे. आता त्यानंतर काय करायचं आहे, परकर पुन्हा आपण सोयीच्या बाजूने इथं ओपन करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर काय करायचं आहे की ओपन करून घेतल्यानंतर जी काही नाडीचा भाग आहे तो वर ठेवायचा आहे आणि झालरचा जो काही भाग आहे ना तो आतल्या बाजूने अशा पद्धतीने टाकून घ्यायचा आहे. तुम्हाला लगेचच बघा समजेल. तर इथं व्हिडिओमध्ये मी सांगितल्यापेक्षा तुम्हाला जर व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं तर लगेच तुम्हाला लक्षात येईल अशा पद्धतीने बघा. तर नाडीचा भाग जो काही वर ठेवला आहे आणि जो काही झालरचा भाग आहे तो इथं बघा आतल्या बाजूने असा उलटा करून घेतल्यानंतर आतमध्येच आहे बघा. आता त्यानंतर काय करायचं, झालरची जी काही बाजू आहे ना परकरच्या आतमध्ये आहे पण ती पण आपण अशी पसरून घ्यायची आहे. तर घरामध्ये बघा जुने पाने स्वेटरसुद्धा असतात जे आपण थंडीमध्ये वापरतो किंवा थंडीमध्येच वापरतो, इतर वेळेस त्यांना वापरतच नाही बघा. मग त्यावेळेस काय होतं, कपाटामध्ये किंवा कुठेही ठेवण्यासाठी जागा नसते घरामध्ये, मग अशा वेळी तुम्ही हे स्वेटरसुद्धा जुने पाने झालेले ह्याच्यामध्ये टाकू शकता. अजून जे काही कपडे असतील ती ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहे अशा पद्धतीने बघा. आणि त्यानंतर परकरचा जो काही नाडीचा भाग आहे तो एका ठिकाणी बघा व्हिडिओमध्ये मी दाखवल्याप्रमाणे एका ठिकाणी गोळा करून घेतलेला आहे बघा. आणि त्यानंतर इथं संपूर्ण असा गोळा करून घेतल्यानंतर एकदम पॅक अशी इथं घट्ट गाठण बांधायची आहे. जी काही परकरची नाडी आहे ना पेटीकोटची नाडी, तिथं घट्ट अशी गाठण बांधून घ्यायची आहे. आणि त्यानंतर नाडीचा जो काही शिल्लक राहिलेला भाग आहे तो आतमध्ये अशा पद्धतीने टाकून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर बघू शकता आता जेवढे काही आपण ह्याच्यामध्ये कपडे भरलेले आहेत ना, कपडे आपण दोन्ही हाताच्या मदतीने थोडे असे खालीशी दाबायचे आहेत, जेणेकरून थोडासा बघू छान असा आकार येईल, गोल असा आकार येईल बघा अशा पद्धतीने. आणि परकरची जी काही नाडीची बाजू आपण वर ठेवली ना तर त्यामुळे काय झाले बघा की सुंदर असा आकार देखील तयार झालेला आहे, छान असा गोल आकार. आणि त्यानंतर बघा घड्या देखील छान अशा व्यवस्थित अशा आलेल्या आहेत. तर बघा अशा पद्धतीने आपण जुन्या कपड्यांचा वापर करून आणि परकरचा वापर करून सोफा सेटवरती ठेवण्यासाठी किंवा अशा पद्धतीने घरामध्ये जे काय आपण बेडरूम असं बेडवरती ठेवण्यासाठी अशा पद्धतीने एक छान असं पिलो म्हणा किंवा एक उशी म्हणून आपण ठेवू शकतो. आपण बऱ्याच वेळा सोफा सेटवरती TV बघतो, पण बऱ्याच वेळा उशी वगैरे असतोच, पण तरी पण आपण पाठीला वगैरे टेकन घेण्यासाठी अशा पद्धतीने सोफा सेटवरती म्हणून छान असा हा पिलो जो की आपण जुन्या कपड्यांचा वापर करून इथं बनवलेला आहे. तर नक्कीच तुम्ही असा सुद्धा हा पिलो घरामध्ये ठेवण्यासाठी नक्कीच बनवू शकता. खूप सुंदर असा घरामध्ये आकर्षक दिसतोय आणि वापर देखील कपड्यांचा होतो. आणि बऱ्याच वेळा होतं घरातील व्यक्तींना कमरेचा त्रास असतो, तो मागे टेकून बसण्याची सवय असतेच, तर असा वापर तुम्ही नक्कीच करू शकता. त्यानंतर अजून एक महत्त्वाची टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे. बऱ्याच वेळा आपण साडीची घडी घालतो, पण साडीची घडी घालण्याची भरपूर असे नवीन प्रकार तुम्ही आत्तापर्यंत पाहिले असतील, पण अजून एक नवीन प्रकार मी तुमच्यासोबत आज इथं शेअर करणार आहे. तर बघा, इथं साडीची घडी करून घेतलेली आहे. एका काठाच्या बाजूने जाडीवरचा जो काही मी शिवलेला ब्लाऊज आहे तो मी इथं घेतलेला आहे. बघा, आता साडीचा जो काही गळ्याचा भाग आहे तो मी इथं खाली टाकलेला आहे आणि त्यानंतर हुक आणि लोकची जी काही बाजू असते ती वर ठेवलेली आहे आणि साडी ब्लाऊजच्या मधोमध अशा पद्धतीने कमरेपासून शोल्डरपर्यंत अशा पद्धतीने ही काठ साडीची इथं टाकून घेतलेली आहे आणि त्यानंतर ब्लाऊजची जी काही बाही आहे ती आतमध्ये अशी फोल्डिंग करून घेतलेली आहे. आता साडी दुसऱ्या बाजूने जी काही काठ आहेत ना साडीची ते आतमध्ये दोनदा असे मी इथं फोल्ड करून घेतलेले आहेत. आता बघू शकता तुम्ही जो काही ब्लाऊजची जी बाजू होती साडीची ती अशा पद्धतीने इथं यावरती ठेवून घेतलेली आहे. आणि त्यानंतर बघा व्यवस्थित असं करून घ्यायचं आहे जेणेकरून टापटीप दिसेल इथं व्यवस्थित बघा. आणि त्यानंतर इथे जे काही ब्लाऊज आहे ना ह्या ब्लाऊजला नॉड आहेत आणि त्या अशा पद्धतीने मी इथं कवर करून घेतलेल्या आहेत. किंवा दुसरी पद्धत दाखवते मी तुम्हाला, अशा पद्धतीने गाठण बांधू शकता किंवा अजून दुसरी एक पद्धत आहे तुम्हाला दाखवते मी पुढं, की ज्या काही ब्लाऊजला भरपूर नाड्या असतात, आपल्या दोन नाड्या असतात प्रत्येक ब्लाऊजला नाड्या आता आजकाल असतातच, तर अशा पद्धतीने मागच्या बाजूने तुम्ही अशी नॉडची गाठण बांधू शकता. अशा पद्धतीने साडी ब्लाऊजची तुम्ही एकाच ठिकाणी घडी करून नक्कीच ठेवू शकता. त्यानंतर पुढची अजून एक महत्त्वाची टिप्स मी तुम्हाला दाखवत आहे. तर इथं मी पेटीकोटची किंवा ह्या परकरची घडी कशी करायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि अशी घडी जर तुम्ही केली ना तर कितीही लांबून फेकली, कितीही तुम्ही परकर उलगडण्याचा प्रयत्न केला तर तो काही निघणार नाही. तर अशा पद्धतीने परकर संपूर्ण अंथरून घेतल्यानंतर जी काही परकरची झालरची बाजू आहे, म्हणजे जिथून भाग वाढलेला असतो खालचा झालरचा, अगदी तिथून बघू शकता अशा पद्धतीने परकरच्या दोन्ही बाजूने आतमध्ये फोल्डिंग करून घेतलेलं आहे त्रिकोण आकारामध्ये बघा. आता त्यानंतर पुन्हा काय करायचं आहे, अशा पद्धतीने परकर सरळ अशा इथं व्यवस्थित असा करून घेतलेला आहे मी. आता त्यानंतर काय करायचं आहे की आतमध्ये पुन्हा एकदा एकदा फोल्डिंग करून घ्यायचं आहे परकर, तिकडून एकदा या पद्धतीने आणि इकडून सुद्धा एका पद्धतीने अशा पद्धतीने आतमध्ये फोल्डिंग करून घ्यायचं आहे आपण. आता त्यानंतर काय करायचं की पुन्हा एकदा आपण एकदा घडी करून घ्यायची आहे या परकरची पेटीकोटची. आता इथे या परकरला इस्त्री नाही आहे त्यामुळे तुम्ही समजून घ्या, परकर जर इस्त्री असती तर अजून छान दिसला असता, पण मी तर प्रेस केलेला नाही म्हणून. तर त्यानंतर काय करायचं की आता संपूर्ण घडी केल्यानंतर जी काही परकरची नाडीची बाजू आहे ती अशा पद्धतीने दोनदा फोल्डिंग करून घ्यायची आहे आतमध्ये आणि झालरची बाजू एकदा आपण अशा पद्धतीने इकडं टाकून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आता परकरच्या नाडीचा जो काही भाग आहे तो इथं झालरच्या बाजूच्या आतमध्ये अशा पद्धतीने आतमध्ये टाकून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही प्रवासामध्ये नेताना किंवा बॅगमध्ये नेताना परकरची ही पेटीकोटची अशा पद्धतीने जर घडी करून नेली तर नक्कीच घडी आहे तशीच राहते, घडी मोडणार नाही किंवा लुगडणार नाही. कितीही लांबून तुम्ही जर फेकली तर अशा पद्धतीने परकर आहे तसाच राहील किंवा घरामध्ये सुद्धा कपाटामध्ये ठेवताना अशा पद्धतीने परकर किंवा ह्या पेटीकोटची घडी करून नक्कीच ठेवा, जेणेकरून तुम्हाला देखील या घडीचा भरपूर असा फायदा होईल. अशा पद्धतीने जर कपाटामध्ये ठेवल्या तर जागा देखील कमी लागते. तर हा व्हिडिओ जर आजचा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया अशाच छान छान टिप्स घेऊन पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.